देशाच्या लोकसभेची निवडणुकीचा तिसरा टप्पा सध्या अंतिम टप्प्यात आलेला आहे. अकलूज येथील माढा लोकसभा मतदारसंघासाठी शरद पवार यांची सभा आहे. आज ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते भंडारे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून माळी समाजाच्या धोरणाविषयी आणि त्यांच्या पुढच्या कार्यपद्धतीविषयी जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
कसं पाहताय तुम्ही या निवडणुकीकडे? माळी समाज असेल किंवा ओबीसी समाजाचा कोणाला पाठिंबा आहे?
माळी समाज व ओबीसी समाजाचा प्रत्येक मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे, राष्ट्रवादीचे जे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना प्रदेश उपाध्यक्ष अखिल भारतीय समता परिषदच्या वतीनं व ओबीसीचा एक नेता म्हणून हा ओबीसीचा पाठिंबा या ठिकाणी माढा मतदारसंघातील तरुण तडफदार नेतृत्व असणारे आणि धैर्यशील मोहिते पाटलांना हा संपूर्ण या माढा लोकसभा मतदारसंघातील दलित, ओबीसी व माळी समाजाच्या वतीनं पूर्ण पाठिंबा मिळणार आणि कमीत कमी धैर्यशील मोहिते पाटील कमीत कमी 1 ते 1.5 लाखाच्या मताधिक्याने इथं विजयी होणार आहेत याची खात्री ओबीसीचा एक नेता, समता परिषदेचा एक नेता आणि दलितांचाही मी नेता आहे यांच्या वतीनं पूर्ण पाठिंबा आहे. आणि मला माहीत आहे की मोहिते पाटलांचं काम या तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं आहे आणि असं असताना अधिक मताधिक्याने निवडून येतील आणि त्याच्या पुढील भविष्यकालीन कारकिर्दीला या दलित, ओबीसी, माळी समाज, ओबीसी समाजाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
एकीकडे छगन भुजबळ ओबीसीचे नेतृत्व करणारे महायुतीत आहेत, परंतु ते नाराज असल्याची चर्चा आहे. अनेक नेत्यांनी छगन भुजबळांवरील व्यक्त केले, तर त्या संदर्भात असं काय मत आहे?
ओबीसी माझे नेते, मी त्यांच्या नेतृत्वाखाली 20 ते 25 वर्ष काम केलेलं आहे. प्रश्न असा, राजकारण कोणता मित्र कोण कोणाचा शत्रू नसतो. अशा परिस्थितीमध्ये अजितदादा गटाकडे जरी गेले तरी त्यांना लोकसभेचं तिकीट नाकार होतं, पण नाकारलं. राजकारणात काय 3 वेळेला निवडून आलेला खासदार आहे असं शिंदे गटाकडून दबाव आल्यामुळं भाजपला कोणाला धरायचं आणि कोणाला सोडायचा असा प्रश्न निर्माण झाला. ते नाराज नसतात, ते योग्य वेळी योग्य निर्णय घेणारे आमचे ओबीसीचे नेते आहेत. ते योग्य वेळेला योग्य निर्णय घेतील. त्यांच्या इतकं मोठं बोलणं आणि त्यांच्याबद्दल वर्णन करणे यांचा कार्य आहे. तसंच शरद पवारचा प्रदेश कार्यकारिणीचा मी सदस्य आहे आणि पवारसाहेबांवर निष्ठा ठेवून मी काम करतोय, समता परिषदेचं काम करतोय. पण आमची निष्ठा जशी शरद पवारवर आहे तशीच भुजबळ साहेब आहे. भुजबळ साहेबांना लढवलं घडवलं.
91 साली जालन्याला जो मिळाला आणि ज्या वेळेला शिवसैनिक घेऊन बंडखोरी करून ही पवारसाहेबाच्या नेतृत्वाखाली काम केलं, त्यावेळेला 1991 साली त्यामध्ये हातखंडा छगन भुजबळनं लीड घेतल्यामुळं ओबीसीला 1991 साली आरक्षण मिळालं. ते आज तागायत तसंच आहे, परंतु आता पुढं राजकारणामध्ये बदल होत गेलेला आहे. ते सुद्धा केल्याशिवाय ते गप्प बसणार नाही. त्याच्या पाठीशी शरद पवारचे अजूनही आशीर्वाद आहेत. नाही कुठं तर आडगळीला पडण्यापेक्षा त्या नेतृत्वाला साथ देण्याची त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.
ओबीसी असा नारा आहे, त्याचा काम संघात राहील इतर मत मला पाहायला मिळतोय कसं आहे?
हे पहा, जरी असलं तर शेवटी
ओबीसी असा नारा आहे, त्याचा काम संघात राहील इतर मत मला पाहायला मिळतोय कसं आहे?
हे पहा, जरी असलं तर शेवटी भुजबळ साहेब असेल, अजितदादा असेल, हे घडले कुठून, लढले कुठून? ते पवार साहेबाला वर निष्ठा त्यांची कायम राहणार आहे. पण ओबीसीचा थोडाफार परिणाम होणार आहे, नाही असं नाही, पण 100% ओबीसी त्याच बाजूनं जातील असं वातावरण महाराष्ट्रातलं, देशातलं राहिलेलं नाही. आता लोक मतदार हुशार झालेले आहेत, प्रभाव काय करावं हे कळतं आहे. आणि शरद पवारनं ज्यांना पवार साहेबांनी ज्यांना महाराष्ट्रामध्ये स्पर्श केलेला आहे ते सर्व ओबीसी, धैर्यशील मोहिते पाटील असेल किंवा पवार साहेबांनी जे 10 खासदार उभा केलेले आहेत त्या 10 खासदाराला ओबीसीचा पाठिंबा 100% राहणार. ते लेवलला काही कार्यकर्ते त्या काम करत असतील, पण त्यांच्याबद्दल आपला ओबीसीचा नेता कोण आहे? शरद पवारांनी मंडल आयोग लागू केला, त्यामुळं शरद पवार जाणार ही 100% आहेत. भुजबळसुद्धा राजकारणातल्या मित्र आणि शत्रूप्रमाणे अडचणीमुळे तिकडे गेलेले असेल तर ते पवार साहेबाचेच निष्ठावान नेते आहेत.
माढा मतदारसंघातील लढती बाबत तुम्ही तू कोणाकडे जाते?
माढा मतदारसंघ तसा करमाळा संजय मामाला पूर्वी येईल असल्यामुळे थोडं हा वाटता धैर्य
ओबीसी या
ठिकाणी मी आले करतो. ओबीसी गट नेते सगळे पुढे आता गेलेले आहेत. ह्या ओबीसीच आहे. गटा गेले वर कोरला गटाकडे रामार हिवार कोरला तर सर्व ओबीसी धैर्यशील पाटला पाठीशी आहे.
तर हे होते माढा लोकसभा मतदारसंघाबाबतची स्पष्ट केली. कॅमेरामॅन डी एस गायकवाड सहित मी सागर खरात, MAHARSHI Digital News.
ओबीसी गट नेते सगळे पुढे आत्ता गेलेले. ह्या मतदारसंघाची ओबीसीच आहे. गटा गेले वर कोरला गटाकडे रामार वर कोरला तर सर्व ओबीसी धैर्यशील पाटला पाठीशी आहे.
तर हे होते माढा लोकसभा मतदारसंघाबाबतची स्पष्ट केली. कॅमेरामॅन डी एस गायकवाड सहित मी Sagar Kharat, Maharshi digital news. Kharat, Maharshi digital news.